प्रमुख काय आज कल्याण डोंबरी महापालिकेचे आयुक्त सन्मानी गोयरसाहेबरीतल्या प्रश्नांच्या संदर्भात आढावा बैठक होती त्याच्यात सत्तावीस जाऊन चारशे नव्याण्णव कामगार यांना नियुक्ती पत्र द्यायचा विषय आलेले गणपती अप्पा आलेला नवरात्रोत्सव आलेले संघ या सणांच्या संदर्भात रस्त्यावर पडलेले खड्डे पाण्याचा विषय अशा अनेक प्रश्नांच्या संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली आणि त्या आढावा बैठकीसाठी सकारात्मक अशी चर्चा होऊन ताबडतोब ही कामं केली जातील त्याचप्रमाणे खरं तर चारशे नव्याण्णव कामगारांचा अतिशय आनंदाचा विषय आज की चारशे नव्याण्णव कामगारांना या पंधरा ऑगस्टला नियुक्तीपत्र देण्याचं आयुक्त साहेबांनी मान्यता दिलेली आहे त्यामुळे मी आयुक्त साहेबांचं मनापासून अभिनंदन आभार मानतो हा त्याही संदर्भात बैठक झाली की जे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या रस्त्यांवर जे खड्डे पडलेले आहेत आलेले गणपती बाप्पा आहेत नवरात्रोत्सव आहे सण आहेत आणि या सणासुदीला कुठल्याही नागरिकाला त्रास होता कामाने त्यामुळे खड्डे ताबडतोब बजवण्यासाठी प्रयत्न करावेत आणि ताबडतोब त्याचीही अंमलबजावणी साहेबांनी केली त्याच्यामुळे मनापासून त्यांचं अभिनंदन करतो सार्वजनिक मंडळाला पंधरा हजार रुपये दंड खुटायला असं जे काहीतरी काढला होता तेही ते ते चर्चा झालेली आहे की कुठल्या मंडळाला कुठल्या प्रकारचा दंड आखण्यात येऊ नये आणि मंडप तर समजा मो फ्रीमध्येच आहे पण ज्या जा कमानीला चार्ज घेत होते जे म मंडळाचे कमान आहेत त्यांनाही चार्ज घेऊ नये अशी आम्ही मागणी केली त्यालाही सकारात्मक असं साहेबांनी प्रतिसाद दिलेला आहे उंचा इमारकेत त्यातला